हे दारूचं मटणाचं राजकारण थांबवा. आजही माझ्या आया बहिणींवरती जो देवगावमध्ये जे आया बहिणीची जी सरपंच बाईची जी छेड काढली, तिच्यावरती जे आरोप केले, हे आरोप जर तुम्ही खरंच राघोजी भांगरेचे वंश असतील तर हे आरोप करणार नाही. आणि ज्या राजकीय माणसाने तो आरोप केलाय त्यांना मी जाहीर सांगतो की तालुक्यामध्ये तू येऊन त्या माझ्या माता माता बहिणीची माफी मागावी. एवढं. माझे नाव सुनील भैरू बारामते, राहणार धामणवन. ज्या पद्धतीनं चार पाच दिवसापूर्वी सोशल मीडियावरती, मोबाईलवरती ज्या आपण सर्व समाज जे बातम्या पाहत आहे, जे माझ्या राघोजी राज आधी क्रांती राघोजी भांगरे यांच्या स्मारकाविरुद्ध ज्या बातम्या पाहत आहे आपण, त्यांचं राजकारण पाहत आहे, हे अतिशय गलिच्छ पद्धतीनं राजकारण चाललेलं आहे. मी समाजाला, माझ्या सर्व बांधवांना विनंती करतो की ज्या राघोजी भांगरे यांनी आया बहिणीबद्दल जे आपल्या तालुक्यामध्ये जे गलिच्छ राज त्यांच्यावर जे अत्याचार होत होते, त्यांच्या पदराला कोणी हात घात होता, याच्या विरुद्ध त्यांनी तो आवाज उठवला, इंग्रजांविरुद्ध जो आवाज उठवला, त्यासाठी त्यांनी खरं आपल्या रक्ताचं बलिदान केलेलं आहे. आणि ही जी धूर्त राजकीय मंडळी जे आपल्या तालुक्यामध्ये आपल्या हिताचं राजकारण करणारे जे लोक आहेत, ती आपल्या समाजामध्ये जी फट पाडतात, त्या समाज त्या लोकांना मी जे एवढं सांगू शकतो की आपण आपलं राजकारण राजकारणाच्या जागेवर करा, समाजाच्या समाजामध्ये फट पडेल असं काही करू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा पगड जाती एकत्र करून स्वराज्य स्थापन केलं होतं. असं तू ह्या जातीचा मी त्या जातीचा असं केलं नव्हतं. जे आता दोन चार पाच दिवसापूर्वी जे आपल्या बौद्ध समाजाच्या लोकांवर जे गुन्हे दाखल केले हे समाजाला मान्य नाही आहेत, समाजाला पटणार नाही आहेत. आणि जो धामणवनचा पोपट चौधरी जो काही बोलला की मी माझ्या स्वतःनी मी स्वतः गुन्हे दाखल केले आहेत, तो तुझा एकट्याचा प्रश्न नव्हता, तो हा प्रश्न समाजाचा होता. समाजाची जी विटंबना झाली आहे, ज्या आधी क्रांती राघोजी भांगरे जी विटंबना झाली आहे, तो समाजाचे महापुरुष होते, ते काही तुझ्या एकट्याचे पुरुष नव्हते. तर तो समाजाने त्याच्यावरती विचार केला असता, काहीतरी भूमिका मांडली असती, समाजाच पण विषय सुटले असते. पण तुम्हाला ते न करता राजकीय पोळी तुमची बांधायची होती, तुम्हाला कुठेतरी अपमानास्पद आले होतं, ते अपमानास्पद तुमचं पचत नव्हतं, म्हणून तुम्ही हे समाजामध्ये लावलेला हा तेढा निर्माण झालेला आहे. मी तुला एकच सांगू शकतो सांगू शकतो माझ्या सर्व सर्व समाजाच्या वतीनं की राजकारण करायचं असेल तर सर्व समाज धरून चालला पाहिजे, माझ्या समाजामध्ये फूट नाही पडली पाहिजे. हा पूर्वगामी विचारांचा तालुका आहे, ह्या तालुक्यामध्ये सर्वांनी गुन्ह्या गोविंदाने राहिलं पाहिजे. जर साहेब एक कोटीचं काम करीत असतील तर तुम्ही दहा कोटीचं काम आणा ना, त्याच्यापेक्षा मोठा पुतळा तुम्ही बांधा. पण जे राघोजी भांगरे यांचं जे कार्य आहे त्याच पद्धती त्या कार्याच्याच पद्धतीनं त्यांचा अभिमान म्हणून तो मोठा पुतळा तिथं तयार झालेला पाहिजे, त्यांच्या कार्याला सोबत असाच पुतळा तिथं बांधला गेला पाहिजे, असं मी त्या त्या देवगावच्या ग्रामस्थांना विनंती करतो, माझ्या समाजाला विनंती करतो, जो तो पुतळा तिथं मोठ्या पद्धतीनं बांधला आहे त्या तो पुतळा पाहण्यासाठी जगातून पर्यटक तिथे येणार आहेत. माझ्या ग्रामीण भागातील ग्रामस्थांना तिथं रोजगार भेटणार आहे. म्हणून मी विनंती करतो देवगावच्या ग्रामस्थांना, तिथल्या ज्या लोक लोक नियुक्त सरपंच असतील त्यांना विनंती करतो, तुम्ही त्या खालच्या थराचं राजकारण करू नका, आपल्या समाजामध्ये असं दुभाग करू नका. जर आपला विकास तालुक्याचा होत असेल, कोणाच्या ना कोणाच्या मार्फत होत असेल, आपण गावामध्ये छोटी छोटी पहिली मंदिरं होती आणि आपण आपल्या छोटं मंदिर मोठं दिसावं, मोठ्या मूर्ती बसवल्या, मग आपण राघोजी भांगरे यांचं तालुक्यात जगात नाव निघतंय, मग मोठा पुतळा बसवल्यानं तुमची काय दुखली? मला हे म्हणायचंय, आपण चुकीचं राजकारण करत असाल तर त्याला जनता तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही जर चुकीचं राजकारण असा करत असाल तर जनता तुमच्या काही विरोधात उभी राहील. आणि जे झाड मोठं असतं त्या झाडाला नेहमी लोक दगड मारत असतात. आज तुम्ही सर्व तालुका पाहता, सर्व जनता पाहते, सर्व माझे तरुण बांधव पाहतात. आज साहेबांचं कार्य प्रगतीपथावरती आहे. तालुक्यात नाही तर तुम्ही महाराष्ट्रात बघा, भारतात तडफदार आणि कार्यसम्राट आमदाराचं नाव निघतंय. मग तुमच्या काळात तुम्ही का असे मोठा निर्णय घेतले नाही? उडान पिंपरखेडासारखा उडान पूल आहे, ह्याची मोठ्याने कामं तुम्ही का घेतले नाही? अकोल्यातला बस स्थानक आहे, हे कामं का तुम्ही घेतले नाही? आज जो माणूस करतोय त्या काम त्या माणसाला तुम्ही राजकारणामध्ये ओढतायत आणि समाजामध्ये आज तुम्ही दुही पाडतात. मी सर्व तरुण बांधवांना सांगतो की आपण ह्या भूलथापांना कधीच बळी पडू नका. समाजाचं चांगलं काम करतात त्यांच्या नेहमी पाठी उभं राहा. काम करत आलोय आणि तो पूर्णही काम करत राहू. माझ्या सर्व समाजाच्या तळागाळातला सर्व समाजाला घेऊन चालणारा हा आमदार आहे. आणि तुम्हाला जर ते खरं पाहायचं असेल तर तुम्ही रतनवाडीचा रिंग रोड बघा, खाली घाटघर असेल, घाटघरचा देवीचं मंदिर बघा. इकडं ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला, जो भारत भारत स्वतंत्र झाला, ज्या ठिकाणी एस टी जात नव्हती त्या ठिकाणी माझ्या साहेबांनी एस टी काढली. ज्या ठिकाणी जे रुग्ण दवाखान्यात आणायला कळकीच्या वाडीसाठी सारखं गाव आहे, तुम्ही माझ्या भागातल्या लोकांना विनंती करतो, तुम्ही याला कुमशेत बघा, कुमशेतची परिस्थिती बघा. महाराष्ट्रातलं काश्मीर मानणारं काश्मीर मानला मानलं जाणारं हे भाग आहे, त्या भागामध्ये अजून रस्ते नव्हते साहेब, कळकीचा रस्ता नव्हता. साहेबांनी तो डोंगर फोडून रस्ता केला. हे काही त्यांच्या स्वतःच्या हितासाठी नाही केला. हा माझा समाज गोरगरीब जनता आहे, ही वरती यावं, कुठेतरी माझ्या समाजाला स्टँड भेटावा, माझ्या समाजाचं कोणतरी आराध्य दैवत आहे त्याचं त्याच्या मानापानानं पुतळा व्हावा, त्यासाठी माझे साहेब नेहमी पायाला भिंगरी मा मानून फिरत असतात. पण हे चुकीच्या राजकारणांना ते देखवत नाही. कुठेतरी दोन चार पोरं जमा करायचे, देवगावामध्ये जायचं, त्यांना आपल्या बाजूला करायचं की साहेबांनी जो मोठा पुतळा बसवला तो बसवून द्यायचा नाही. हे राजकारण तुम्ही करूच नका. जर आपला तालुका सुदृढ समृद्ध बनवायचा असेल तर एकीचं राजकारण करा, नेहमी चांगल्याच्या माणसाच्या पाठीमागे उभं राहा. हे दारूचं मटणाचं राजकारण थांबवा. आजही माझ्या आया बहिणींवरती जो देवगावमध्ये जे देवगावमध्ये जो आया बहिणीची जी सरपंच बाईची जी छेड काढली, तिच्यावरती जे आरोप केले, हे आरोप जर तुम्ही खरंच राघोजी भांगरेचे वंश असतील तर हे आरोप करणार नाही. आणि ज्या राजकीय माणसाने तो आरोप केलाय त्यांना मी जाहीर सांगतो की तालुक्यामध्ये तू येऊन त्या माझ्या माता मा, माता बहिणीची माफी मागावी. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ज्या ठिकाणी स्मारक चालू असताना ज्या समाजाची पोरं तिथं काम करत होती त्याच ठिकाणी जर आपल्या आदिवासी पो आदिवासी समाजाची पोरं जर असती तर त्या पोपट भांगरे पोपट चौधरीनं अल्ट्रा ते केलेले जे गुन्हे दाखल केले ते आपल्या आदिवासी पोरांवर केले असते का, हा प्रश्न मला त्याला विचारायचा आहे. ते कोणी समाजाचे पोरं असतील पण ते आपल्या राघोजी भांगरेंचे स्मारकाला मोठेपणा देणारे चांगलंच काम आणि शौर्याचं काम करत होते, त्यांच्यावरती एक गुन्हे दाखल करायचं अधिकार आपल्याला नव्हताच. जे काही झालं असेल त्यांच्याकडून अपमानास्पद त्याला कायद्यानं आपण ते हे केलं असतं, पण आपण त्यांचे हात तोडू, अट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करू हे कदापि समाजाला मान्य नाही.